नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते ऋषिकेशला मात्र खूपच टेन्शन आलेले असते. त्याला सारखं सारखं शरूचं ते बोलणं आठवत असतं. जमिनीबद्दलची कशी शरूने नानांकडे आपली वाटणी मागितली. आता मात्र जानकी येते आणि ऋषिकेशला म्हणते, का टेन्शन घेताय? तेव्हा ऋषिकेश बोलतो, जानकी का कुणास ठाऊक, पण खूप बेचैन झाल्यासारखं वाटतंय गं. तेव्हा जानकी बोलते, हो ना, हे सगळं झालं ना खूप अवघड झालं. पण मला हे कळत नाही आहे की खतामध्ये पेस्टिसाईड मिसळलं कोणी? आणि तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, आणि शर्वरीला मी जमीन देतोय जगन काकांना, हे कसं कळलं? तेव्हा लगेच जानकी आता ऋषिकेशकडे बघू लागते आणि म्हणते, म्हणजे मला जे वाटतंय तेच तुम्हाला वाटतंय ना? तेव्हा ऋषिकेश म्हणतो, हो जानकी, आता माझीही खात्री झाली. म्हणजे जेव्हा जेव्हा आपण हे घर जोडायला जातो ना तेव्हा तेव्हा कोणीतरी आपलं घर तोडण्याचा प्रयत्न करतंय. आता मात्र जानकी आणि ऋषिकेशच्या इथे ऐश्वर्याचं सगळं कारस्थान लक्षात आलेलं असतं. तेव्हा लगेच इकडे ऐश्वर्या मात्र खूपच खुश झालेली असते. आता ती आनंदात उड्याच मारत असते आणि म्हणत असते, वाह काय एंट्री मारली होती त्या शर्वरीने, आणि डायरेक्ट आली आणि जमिनीबद्दलच बोलली. वा वा वा, खरंच खूप मज्जा आली या जानकी. आज तर अख्ख्या गावात तुमची नाचक्की झालीच, पण त्याबरोबर घरातसुद्धा फटाका वाजलाय. फटाका नाही नाही, ती शर्वरी फटाका नाही आहे, ॲटम बॉम्ब आहे, ॲटम बॉम्ब. आणि आता बघ, त्या ऋषिकेशने तिला शब्द दिलाय ना, तू जे मागशील ते देण्याचा. या सगळ्याचा तर ही ऐश्वर्या कसा फायदा घेते ना हे जानकी तू बघतच राहशील, असे आता ऐश्वर्या मनोमनी म्हणत खूपच खुश झालेली असते. तर आता इकडे लगेच जानकी ऋषिकेशला बोलते, पण बरं झालं शर्वरीताईंना तुम्ही योग्य वेळेत सावरलं. बघितलं ना त्यांचा राग किती टोकाला गेला होता, आणि रामरायाच्या कृपेने लवकरात लवकर हे सगळं कळालं, नाहीतर केवढा अनर्थ झाला असता. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, हो तेवढं तरी बरं झालं, पण मी शरूला शब्द दिलाय जानकी, माझ्या वाट्याची अख्खी प्रॉपर्टी मी तिला देऊन टाकेल. सॉरी जानकी, तुला या सगळ्याचा राग आला असेल, कारण मी तुला न विचारता शर्वरीला शब्द दिला, आणि जेव्हा कधी ती माझ्याकडे काही मागू दे, मी हक्काने तिला सगळं काही देणार आहे. मला माफ कर जानकी, असे आता ऋषिकेश म्हणू लागतो. तेव्हा जानकी बोलते, का का माफ कर मला, माझी काही हरकत नाही आहे ऋषिकेश, कारण माझी खरी प्रॉपर्टी तर तुम्ही आहात. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, खरंच जानकी, अंतःकरणात जर प्रेम आणि आपुलकी असेल ना तर ही बंगला, गाडी, प्रॉपर्टी या सगळ्याची काही गरज नाही. माणूस शून्यातून सगळं काही निर्माण करू शकतो. म्हणूनच मी शर्वरीला शब्द दिला, जेव्हा कधी तू मला काही मागशील तेव्हा मी तिला द्यायला तयार आहे. तेव्हा लगेच जानकी बोलते, माझी याला काही हरकत नाही आहे ऋषिकेश, कारण मला माहिती आहे तुम्ही एखाद्या डोंगराच्या कडाला जाऊन झोपडीत जरी आपलं घर उभी केलं ना तरी तुमच्याबरोबर मीठ भाकर खाऊन मी तिथे सुखात राहील. पण हो, एक आई म्हणून जरा मनाला खटकतं या, आपण मीठ भाकर खाऊन राहू शकतो पण आपली ओवी नाही राहू शकत. तिच्या बाबतीत थोडासा विचार केल्यानंतर वेगळंच वाटतंय. तेव्हा ऋषिकेश बोलतो, अगं आपल्या ओवीचा विचार करण्यासाठी हा तिचा बाप आहे ना, तिच्यासाठी हा तिचा बाप खमका आहे, तो हवे ते काम करेल. आणि हो, या प्रॉपर्टीवर आपली ओवी कधीही अवलंबून राहणार नाही, तिच्यासाठी मी काही ना काही नक्कीच करेल. आणि हो, मला फक्त तुझी साथ हवी जानकी. तेव्हा जानकी बोलते, मला माहिती तुम्ही कुठेही जाऊ द्या, तुम्ही शून्यातून विश्व निर्माण करू शकता, त्यामुळे माझी साथ अशीच तुमच्यासोबत कायम राहील आणि मी कधीही तुम्हाला कशालाही अडवणार नाही. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, मग चला, ज्या दिवशी शर्वरी मला माझी अख्खी प्रॉपर्टी मागेल ना त्या दिवशी मी द्यायला तयार. तेव्हा जानकी म्हणते, हो चालेल, मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तर इकडे ऐश्वर्या खुश होऊन म्हणत असते, शर्वरी शर्वरी शर्वरी, या मोठ्या आजीवानी ही शर्वरी खूपच कामाची आहे. आता मी या जानकीची अशी मज्जा करणार आहे ना, आता जानकी तू पण म्हणशील ही ऐश्वर्या काय चीज आहे, कारण बऱ्याच वेळेस तू माझे डाव उलटवले ना माझ्यावरतीच, पण आजचा डाव ना खरंच खूप कामी आला आहे बाबा, खूप छान मस्त मजा येते आज ना, मला खूप छान झोप लागणार आहे. आणि त्यातल्या त्यात कुणाला कळलं पण नाही या शर्वरीला कोणी फोन केला, कोणी सांगितलं जमिनीबद्दल, कुणाला काही शंकासुद्धा आली नाही. म्हणजे ऐश्वर्याचं काम खूपच भारी झाले. चला मग आता या ऐश्वर्याला खूप छान झोप लागणार आहे. एकतर तो डिफेक्टिव्ह पीस पण नाही आहे इथे, सगळं काही मनासारखं होतंय ना, असे म्हणून आता ऐश्वर्या लाईट बंद करते आणि झोपते. तर इकडे आता लाईट बंद होताच रणदिवेंच्या घरात आता चोराच्या वेशात म्हणजे तोंड बंद करून आता सौमित्र घरात घुसलेला असतो. आता मात्र जानकी किचनमध्ये पाणी घ्यायला आलेली असते. त्याच वेळेस सौमित्र आता आपल्या रूममध्ये म्हणजे सारंग आणि ऐश्वर्याच्या रूममध्ये डोकावून बघतो. तर ऐश्वर्या तिथे झोपलेली असते. तेव्हा सारंग लगेच कुठेही दिसत नाही. आता मात्र ऐश्वर्याला बघताच सौमित्र घाबरून जातो. तो लगेच पायरीवरून खाली हॉलमध्ये येतो. आता मात्र इथे किचनमध्ये जानकी पाणी घेण्यासाठी आलेली असते. आता सौमित्राला बघताच जानकीला वाटतं घरात कोणीतरी चोर शिरलाय. आता मात्र जानकी म्हणते, कोण आहेस तू? आता लगेच सौमित्र बाहेर पळतो. तेव्हा जानकी ही त्याचा पाठलाग करू लागते. तर जानकी बाहेर जाताच खाली पाय अडकून पडते. आता मात्र पुढे पळणारा सौमित्र वहिनी पडताच लगेच तिचा हात उचल.
आणि तिला उभी करण्याचा प्रयत्न करतो. आता मात्र जानकी लगेच आपला हात पाठीमागे घेते आणि म्हणते, कोण आहेस तू? आता मात्र लगेच पुन्हा सौमित्र पुढे जाणार, तेच पाठीमागनं ऋषिकेश येतो आणि जोरदार तिशी सौमित्रच्या कानाखाली उठतो आणि म्हणतो, कोण आहेस तू आणि असं चोराच्या वेशात घरात घुसतोय, तुला लाज नाही वाटत का? असे म्हणून आता लगेच सौमित्राच्या चेहऱ्यावरचं मास्क काढतो. आता मात्र सौमित्राला बघताच जानकी आणि ऋषिकेशला धक्काच बसतो. तेव्हा लगेच आता सौमित्र म्हणतो, वहिनी तुला लागलं तर नाही ना? आता मात्र जानकीच्या डोळ्यात अश्रूच आलेले असतात. तेव्हा ती सौमित्राला विचारते, भाऊजी तुम्ही ठीक तर आहात ना? कुठे होता तुम्ही? तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, तू चोरासारखाच घरातून पळून गेला होता आणि आज चोरासारखाच घरात घुसतोय. तेव्हा लगेच सौमित्र म्हणतो, मला माझे सर्टिफिकेट हवे होते, पण माझ्या रूममध्ये तर ऐश्वर्या झोपली. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, मग काय करणार होतो आम्ही? ऐश्वर्याने सारंगला तुझी रूम दिली, कारण तू चोरासारखा त्या दिवशी असाच पळून गेला होता ना. तेव्हा लगेच सौमित्र म्हणतो, दादा या ऐश्वर्यामुळे मी काय काय भोगलोय ना कुणालाच सांगू शकत नाही मी. तेव्हा लगेच आता ऋषिकेश म्हणतो, ऐश्वर्यामुळे? यात ऐश्वर्याची काय चूक आहे? तूच लग्न सोडून पळून गेला होता ना. तेव्हा लगेच जानकी म्हणते, थांबा ऋषिकेश, सौमित्र भाऊजी खरं सांगा, ऐश्वर्यामुळे काय झालंय? खरं खरं सांगा, तुम्हाला माझी शपथ आहे. तेव्हा लगेच आता सौमित्र ऋषिकेश आणि जानकीला म्हणतो, ऐश्वर्याबद्दल मला तुम्हाला खूप काही सांगायचं आहे. तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, काय ऐश्वर्याबद्दल? तेव्हा लगेच जानकी म्हणते, काय असेल ते सगळं सांगा भाऊजी, तुमच्या मनातलं सगळं काही सांगून मोकळे व्हा बरं. त्या दिवशी अवंतिकेने मेसेज केला होता की तुम्ही सुखरूप मिळालेत आणि त्याआधी काय घडलं होतं, कुठे होता तुम्ही भाऊजी, खरं खरं सांगा बरं. आता मात्र सौमित्र ऐश्वर्याने कसं त्याला किडनॅप केलं, त्यानंतर हळद मेहंदी सगळे कसे कार्यक्रम झाले आणि ऐन लग्नाच्या वेळी सारंगच्या जागी कसं सौमित्रला ऐश्वर्या उभं करणार होती, हे सगळं आता सौमित्रने जानकी आणि ऋषिकेशला सांगितलेलं असतं. आता मात्र हे सगळं ऐकताच त्या दोघांना धक्काच बसतो. तेव्हा लगेच आता जानकी बोलते, बघितलं ऋषिकेश, म्हणजे ही ऐश्वर्या आपला सूड उगवण्यासाठी सारंग भाऊजींशी लग्न करून या घरात आली. मग आता ऋषिकेश लगेच म्हणतो, हो जानकी, म्हणजे तुला जी शंका येत होती ती 100% खरी निघाली तर. पण आपल्याकडे काही पुरावे नाही आहे तिला पकडण्यासाठी आणि नुसतं सौमित्रने सांगून ती यावर कोणीही विश्वास ठेवणार नाही. त्यामुळे तिच्या तोंडून आपल्याला हे सगळं सत्य वदवून घ्यावं लागेल. म्हणजे जसा तिने आपल्याबरोबर डाव खेळला ना तसाच डाव आपल्याला आता तिच्याबरोबर खेळावं लागेल आणि या सगळ्यात सौमित्र आम्हाला तुझी साथ लागेल. तेव्हा सौमित्र म्हणतो, हो दादा, मी तुला साथ द्यायला तयार आहे.
पण नाना आणि आईसमोर मी नाही येऊ शकत. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, या सगळ्याची गरजच पडणार नाही, उद्या मी सांगतोय तिथे तू भेटायला ये. तेव्हा लगेच सौमित्र म्हणतो हो. आता लगेच सौमित्र आपल्या दादाला मिठी मारतो आणि रडू लागतो. आता लगेच ऋषिकेश म्हणतो, सौमित्र काळजी करू नको, सगळं काही ठीक होईल. आता जानकी ही सौमित्रच्या पाठीवरती हात ठेवते आणि त्याला धीर देण्याचा प्रयत्न करते. मग सौमित्र तिथून निघालेला असतो. तर आता जानकी आणि ऋषिकेशने खूप मोठा डाव आखलेला असतो. तर दुसऱ्या दिवशी सकाळीच आता जानकी सर्वांसाठी कॉफी घेऊन येते. त्याच वेळेस आता ऐश्वर्या तिच्या रूममधून आलेली असते. ती मंगल काकूंना आवाज देऊ लागते, माझी कॉफी कुठे? तेव्हा लगेच जानकी बोलते, हे बघ ऐश्वर्या तुझी कॉफी. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, वहिनी तुम्ही का आणली, मंगल काकूंनी आणली असती ना. तेव्हा जानकी बोलते, अगं पटकन कॉफी घे, आपल्याला जायचं आहे बाहेर. नाना आणि सुमित्रा विचारू लागतात, कुठे जायचं आहे तुम्हाला? तेव्हा जानकी बोलते, कसं आहे ना आई नाना, ऐश्वर्याने फक्त आपलं घर पाहिलं आहे पण आपलं ऑफिस कुठे पाहिलं आहे? मग तिलाही सगळं माहिती व्हायला पाहिजे ना, म्हणून मी आणि ऋषिकेशनी प्लॅन केलं आहे तिला ऑफिसला घेऊन जाण्याचं. आता मात्र ऐश्वर्या खूपच खुश होते आणि म्हणते, अरे वा खूप छान खूप छान, चला मग मी कॉफी नंतर घेईल. असे म्हणून आता त्या दोघीही इकडे बाहेर निघालेल्या असतात. तर इकडे ऐश्वर्याला आता ऋषिकेश आणि जानकीने खूपच अशा ऐराणी म्हणजे जंगलातच आणलेलं असतं. आता गाडीतून उतरताच ऐश्वर्या विचारू लागते, तुम्ही इकडे कुठे आणले मला, आपण तर ऑफिसला जाणार होतो ना. तेव्हा लगेच जानकी ऐश्वर्याला म्हणू लागते, ऐश्वर्या कसं आहे माहिती आहे का, मांजर कितीही डोळे झाकून दूध पित असलं ना त्याला असं वाटतं की मला कोणीही बघत नाही आहे, पण आजूबाजूच्यांना ते दिसत असतं बरं का. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, वेट वेट, तुम्हाला काय म्हणायचं आहे वहिनी, नेमकं साफसाफ बोला ना. तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, कळेल तुला आम्हाला काय म्हणायचं आहे ते, तू एकदा पाठीमागे वळून तरी बघ. आता ऐश्वर्या पाठीमागे बघताच तिला सौमित्र दिसतो. आता मात्र सौमित्राला बघताच ऐश्वर्याचे तर पायाखालची जमीनच सरकलेली असते. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, तू? तेव्हा लगेच जानकी म्हणते, हो सौमित्र भाऊजी. त्यामुळे ऐश्वर्या आम्हाला काय म्हणायचं हे तुला समजलं असेल आता. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल आता नाना आई अख्ख्या रणदिवे कुटुंबासमोर ऐश्वर्याने तिच्या तोंडून सगळं सत्य सांगितलेलं असतं. तेव्हा सुमित्रा बोलते, एवढा मोठा घात? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हो मला या सारंगबरोबर लग्न करायचंच नव्हतं, मला सौमित्राशी लग्न करायचं होतं. तेव्हा लगेच आता नाना आणि सुमित्रा हे सगळं ऐकताच ऐश्वर्याला घराबाहेर काढून देतात. तरी ते सारंगही मुंबईवरून ऐश्वर्यासाठी मस्त गिफ्ट घेऊन आलेला असतो. आता ऐश्वर्याचं हे सगळं बोलणं ऐकताच सारंगच्या हातून ते गिफ्ट खाली पडून जातं.
आता ऐश्वर्या लगेच रणदिवेंचं घर सोडून बाहेर निघताच ऋषिकेश लगेच ऐश्वर्याला थांबवतो. आता मात्र ऋषिकेश आणि जानकी ऐश्वर्याला थांबवणार की काय करणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.